भारतातील आघाडीची हवामान अंदाज संस्था स्कायमेटने मान्सूनसाठीचा अंदाज जाहीर केला आहे. यंदा मान्सून सामान्य राहील आणि जून ते सप्टेंबर या काळात सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यात पाच टक्के चढउतार शक्य आहे. दीर्घकालीन सरासरीनुसार या चार महिन्यात आठशे अडुसष्ट पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस अपेक्षित आहे. स्कायमेटचे जतीन सिंह यांच्या मते ला निना या हंगामात कमकुवत आणि संक्षिप्त असेल. ला निनाचे चिन्ह धूसर होत आहे. परिणामी मान्सूनवर विपरीत परिणाम करणाऱ्या एल निनोची शक्यता नाकारण्यात आली आहे. एल निनो दक्षिण दोलन फार न्यूट्रल राहणार असल्याने भारतात मान्सूनच्या पावसावेळेस तो प्रभावी घटक ठरणार आहे. ला निना कमकुवत असणे आणि एल निनो प्रभावी नसल्याने मान्सूनचा पाऊस चांगला होऊ शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.